ज्या गावामध्ये मी जन्माला आलो आणि जिथं माझं शिक्षण झालं अशा ठिकाणी हे गाव महात्मा गांधींच्या पदस्पर्शानं पुनीत झालं आणि 5 दिवस महात्मा गांधी उरुळी कांचनमध्ये या ठिकाणी वास्तव्याला होते. विशेष म्हणजे मला असं काही राजकीय वारसा असं काही नव्हता. आमचे आईवडील खूप म्हणजे काबाड कष्टानं त्यांनी जीवन या ठिकाणी केलं. पहिला नोकरीचा राजीनामा दिला. तुमचे काशीकर साहेब होते, म्हणले बाळा कशाला देतो राजीनामा, चांगली परमनंट नोकरी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, कशाला हत्ती येऊन उंडकी ओढतो, मुंगी येऊन साखर खा. तर जवळपास म्हणजे 85 सालापर्यंत आम्ही या शेतकरी संघटनेमध्ये हे काम करता करता, घरचं काम कारखान्याचं काम करता करता वाहून घेतलं. मुलांना आणि मुलींना या ठिकाणी व्यावसायिक शिक्षणाची सुविधाच नव्हती. प्राथमिक शिक्षण आणि या शिक्षण आर्ट कॉमर्स सायन्स तिकडे होतं, पण <clears throat> या ठिकाणी मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, अशा कुठल्याच प्रकारची इथं सोय नव्हती. परंतु गावातल्या आपणच या ठिकाणी संस्था काढली पाहिजे. एक तर गावच्या संस्थेने काढली पाहिजे आणि ती काढत नसेल तर मग आपण स्वतः काढू. म्हणून मी स्वतः या ठिकाणी बँकेचं 11 कोटी रुपये कर्ज काढलं.
नमस्कार, इग्नायटेड स्टोरीजमध्ये आपलं स्वागत. महादेव कांचनजी आजच्या इग्नायटेड स्टोरीजमधलं व्यक्तिमत्व ज्यांच्याशी आपण बोलणार आहोत. उरुळी कांचन इथे एका नावाजलेल्या शैक्षणिक संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. सध्या संस्थेमार्फत फार्मसीचं शिक्षण तसंच ज्युनियर कॉलेजपर्यंतचं शिक्षण दिलं जातं. आत्तापर्यंतचा त्यांचा प्रवास, त्यांची जडणघडण याविषयी आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
आपली ही सगळी जी सुरुवात आहे ती उरुळी कांचन परिसरातच झाली, म्हणजे इथलाच तुम्हाला वारसा लाभलेला आहे. तर लहानपणापासूनच आपल्याला बाळकडू मिळतं म्हणतात, आपल्याला उद्योजकतेचं किंवा आपल्याला पुढे काय करायचं आहे, तर ती बालपणची पार्श्वभूमी कशी होती?
खरं म्हणजे आम्ही भाग्यवान आहोत की ज्या गावामध्ये मी जन्माला आलो आणि जिथं माझं शिक्षण झालं अशा ठिकाणी हे गाव महात्मा गांधींच्या पदस्पर्शानं पुनीत झालं आणि 5 दिवस महात्मा गांधी उरुळी कांचनमध्ये या ठिकाणी वास्तव्याला होते. 5 दिवस गावची त्यांची असणारी प्रार्थना, गावातले लोक त्या ठिकाणी त्यांचे विचार ऐकण्यासाठी तिथे सगळे यायचे.
त्याच काळामध्ये त्यांच्यावर मणिभाई देसाई हे एक व्यक्तिमत्व त्या ठिकाणी त्यांच्यावर आले होते. महात्मा गांधींनी त्यांना सांगितलं की तुम्ही इथंच राहायचं आणि इथं राहायचं नुसतं नाही तर तुमची राखसुद्धा इथं पडली पाहिजे. आणि ती मणिभाई देसाईंनी शेवटपर्यंत ते पाळलं आणि त्यांची रक्षा विसर्जन इथेच झाली. मणिभाईंनी त्या काळामध्ये या ठिकाणी 1950 साली महात्मा गांधी सर्वोदय संघाची स्थापना केली. त्या ठिकाणी शिक्षणाची सोय केली. त्या दरम्यान गावामध्ये आमच्या मारुती मंदिरामध्ये जिल्हा परिषद शाळा होती. त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये माझं शिक्षण झालं. नंतरचं शिक्षण महात्मा गांधी सर्व संघाच्या महात्मा गांधी विद्यालयात झालं. 72-73ला मी त्या ठिकाणी SSC जुनी 11वी पास झालो. आणि माझी थोडी असलेल्या वडिलोपार्जित शेती ती करता करता यशवंत थेऊरमध्ये त्या काळामध्ये शेतकी खात्यामध्ये काही जागा उपलब्ध होत्या. कैलासवासी दत्तूअण्णा कांचन यांनी मला बोलवलं आणि सांगितलं की तू या ठिकाणी शेती करता करता तुला हे काम करता येईल, म्हणून मी त्या ठिकाणी स्लिप बॉयची नोकरी त्या ठिकाणी स्वीकारली. आणि कामाचा तिथं याच्यामध्ये म्हणजे ज्या बैलगाड्या, ट्रक, ट्रॅक्टर हे जे काही ऊस तोडून घेऊन यायचे, कोणाचा ऊस आहे, कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने तोडला, कोणाची वाहतूक आहे, असं त्या स्लिपमध्ये सर्वसाधारणपणे माहिती असायची. एक साखर कारखाना एक माझं विद्यापीठच झालं आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे मला सततची माहिती मिळत गेली. आणि मी 5 वर्षानंतर ते मुक्कादम म्हणून या कारखान्यावर शेती खात्यातच परमनंट झालो. विशेष म्हणजे मला असं काही राजकीय वारसा विरसा काही नव्हता. आमचे आईवडील खूप म्हणजे काबाड कष्टात त्यांनी जीवन या ठिकाणी केलं. पूर्वीची 8 माही शेती आणि नंतरची नवीन केल्यानंतर झाली बारमाही शेती. त्या दरम्यानच्या काळामध्ये आमच्या वडिलांनी या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी लोकांच्याकडं सालाने देखील काम केलं. किंबहुना आमची आई देखील सकाळी सवयीपासून दिवस सवयीचं काम करायची आणि संपूर्ण आमच्या या परिवाराचं पालनपोषण या दोघांनी अतिशय चांगल्या प्रकारे केलं. मी सगळ्यात धाकटा, आमच्या 2 बहिणी होत्या, त्या देखील बिचाऱ्या त्यांनी देखील आमच्या आईवडिलांच्यावर खूप कष्ट केले. 84-85ला त्या काळामध्ये महाराष्ट्र शासनानं अल्पभूधारकासाठी संचालक मंडळात जागा निर्माण केली, विकर सेक्शन. त्याच माझी जमीन 2.5 एकर होती. मला पगारही काही त्यात फार नव्हता, त्यामुळे मी त्या जागेवरती फॉर्म भरला. तर पहिला नोकरीचा राजीनामा दिला आमचे काशीकर साहेब होते, म्हणले बाळा कशाला देतो राजीनामा, चांगली परमनंट नोकरी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, कशाला हत्ती येऊन उंडकी उडतो, मुंगी येऊन साखर खा. पण मी म्हणलं साहेब माझा जन्म फक्त साखर खाण्यासाठीच नाही, तर कधी हत्ती येऊन ओंडके पण ओढले पाहिजेत, त्याचा पण अनुभव आला पाहिजे, म्हणून हे माझं जीवन आहे. मला जीवन असं एका ह्याच्यासाठी काही व्यतीत करायचं नाही, मला सर्वांगीण जीवन असं जगायचं आहे, समाजाबरोबर जायचं आहे, समाजाबरोबर राहायचं आहे आणि समाजाबरोबर जगायचं आहे. म्हणून मी तो राजीनामा देऊन टाकला. त्यावेळेस 1980 साली शरद जोशींची शेतकरी संघटना त्यावेळेस स्थापन झाली. शरद जोशी साहेब त्यावेळेस युनोमधनं आले, युनोतला राजीनामा दिला, प्रचंड मोठ्या पैशाची नोकरी. आणि आमच्यासारखे माणसं, शरद जोशींचं इतकं प्रभावी व्यक्तिमत्व होतं की ते एका भाषणामध्ये माणसं विडी व्हायची, किंबहुना ती जोशानं चवतळून उठायची की ज्यांनी ज्यांनी आपले अन्याय केला आहे त्यांचं काय करून काय नाही, अशा प्रकारचं प्रत्येक माणसाच्या अंगामध्ये तो संचार व्हायचा. तर जवळपास म्हणजे 85 सालापर्यंत आम्ही ह्या शेतकरी संघटनेमध्ये हे काम करता करता, घरचं काम, कारखान्याचं काम करता करता वाहून घेतलं. आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ज्या ज्या वेळेस आंदोलन झाली, मग कांदा आंदोलन असेल, दूध आंदोलन असेल, ऊस आंदोलन असेल, अशा अनेक प्रकारची आंदोलनं शरद जोशींनी या राज्यामध्ये केली.
संचालक म्हणून काम करताना तुम्हाला काही वेगळी कार्यपद्धती करता आली का, किंवा कसा वेगळा प्रभाव काही पाडता आला का? जसं शेतकरी संघटना आणि आंदोलन शरद जोशींबरोबर हा एक भाग झाला, तसं कारखान्यामध्ये अजून काही बदल करता आले का?
ज्यावेळेस मी 84-85ला शेतकरी संघटनेच्या आमचं पॅनल झालं, त्यावेळेस शरद जोशींचा खूप मोठी इच्छा होती. तो खूप एक वेगळ्या प्रकारचा माणूस, त्यांनी सांगितलं की सगळे नवीन संचालक पाहिजेत, एकही जुना संचालक घेणार नाही. परंतु आमच्याकडे 4-5 संचालक असे होते, दत्तोबांना कांचन होते, माधवराव काळभोर होते, जगन्नाथ बापू शेवाळे होते, बाबुरावजी तांबे होते, लक्ष्मणराव शनिवार टिळेकर होते. हे पाच सहा मंडळी जुन्या पॅनलमधली अतिशय कर्तबगार आणि कुठंही भ्रष्टाचाराचा साधा डाग सुद्धा न लागलेली, किंबहुना त्यांच्याकडे कोणी असं म्हणणार पण नाही की यांना हे अमुक हे तमुक हे आहेत, पण मग त्यांना बाजूला ठेवून पॅनल कसा करणार? म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही शरद जोशींच्याकडनं पॅनलची परमिशन आणा. सोपान कांचन आणि मी नाशिकला गेलो आणि नाशिकला शेतकरी संघटनेचं अधिवेशन चालू होतं. अधिवेशनात गेलो, साहेबांशी बोललो. साहेब म्हणले मला कार्यकारी मंडळात मांडायला लागेल. त्याला म्हणलं कार्यकारी मंडळात मांडा. त्यांनी कार्यकारी मंडळात मांडलं, कार्यकारी मंडळाने मान्यता दिली. तरी आम्ही तिथून हल्लो नाही. संध्याकाळी 4:30ला ज्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स झाली आणि यशवंत थेऊर याला फक्त जुने 5 संचालक घेण्याची परवानगी देऊन प्रायोगिक तत्वावर आपण हा पॅनलला परवानगी देत आहोत, अशा प्रकारचं पेपरला ज्यावेळेस त्यांनी तिथं डिक्लेअर केलं प्रेस कॉन्फरन्समध्ये, त्यावेळेस आम्ही तिथून हल्लो. आणि पहिली आम्हाला यशवंत सहकारी साखर कारखान्याला शेतकरी संघटनेची पॅनल करायची परवानगी शरद जोशींनी दिली. आमच्या कामामुळं आमचा जो त्यामध्ये सहभाग होता त्याचा त्यांनी आदर केला की मौनात आदर करून त्या आम्ही केलेल्या कामाची उतराईच ह्या पॅनलची परवानगी होती असं मी मानतो. आणि पहिल्यांदाच ते संपूर्ण पॅनल सगळे सीट्स चांगल्या मताधिक्यानं निवडून आले आणि मी त्यावेळेस त्या पॅनलमध्ये निवडून आलो. हे निवडून आल्यानंतर माझा जो कार्यभाग होता, मी लेबर भरतीला जायचो, तिथल्या कामगारांचे प्रश्न होते, तोडणाऱ्यांचे प्रश्न होते. मी ज्यावेळेस शेती खात्यात काम करतो त्यावेळेस वाहतूकदारांचे प्रश्न होते. त्याच वेळेस शेतकऱ्यांचे देखील प्रचंड प्रश्न होते. कुठं रस्ता नाही, कुठं पाणी नाही, कुठं अनेक काही गोष्टी आहेत, कुठं ऊसवाडीला वाव आहे परंतु त्या ठिकाणी चांगलं बेणं नाही. मग त्या ठिकाणी गेल्यानंतर ह्या सर्व ज्या गोष्टीचे प्रश्न होते, शेतकऱ्यांचे, कामगारांचे हे प्रश्न होते, ते अतिशय सहजपणानं त्या ठिकाणी मी मांडले. आणि साधे साधे प्रश्न असल्यामुळं, सरळ मार्गातले प्रश्न असल्यामुळं संचालक मंडळाने देखील त्या काळामध्ये एक मुख्य मान्यता त्या काळामध्ये दिली. माझा जो अनुभव होता तो अनुभव मी पूर्णपणानं यशवंतच्या संचालक मंडळामध्ये तिन्ही टर्मला, मी 15 वर्ष संचालक होतो, तिन्ही टर्मला मी तो त्या ठिकाणी उपयोगात आणला आणि शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य माणसाचे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावू शकलो.
हे करत असतानाच शेतीला पूरक इतर कुठल्या व्यवसायात तुम्हाला पडावं असं वाटलं आणि तुमची सुरुवात झाली?
शेतकऱ्याच्या दृष्टीनं साखर कारखाना असल्यामुळं ऊस हा एक मुख्य पीक होतं, त्याला जोडधंदा म्हणून डेअरी हा व्यवसाय होता की ऊसावर 4-2 गाई पाळायच्या. त्या काळामध्ये तर मी पाहिलं की मालकाच्या 4 गाई असतील तर तो गडी काम करायचा, त्याचीसुद्धा एक गाय असायची. आणि जी काही मंडळी ऊसाचं पेमेंट 12 महिन्यांनी यायचं, 1.5 वर्षांनी यायचं, 2 वर्षांनी यायचं, कारण अडचणी असेल तर तो 18 महिने ऊस तर शेतात राहायचा, गेल्यानंतर त्याला 2-3 महिने पेमेंट मिळायचं, मग एवढा वेळ तो काढू शकत नव्हता. म्हणून त्याला जोडधंदा म्हणून दूध धंद्याचं नियोजन त्या ठिकाणी आम्ही केलं. आमचे डॉक्टर नारायणराव भोर यांनी त्या काळामध्ये जी डेअरी स्थापन केली होती ती डेअरी काही काळानंतर ती बंद पडली. पुन्हा मणिभाईंच्या नेतृत्वाखाली आम्ही ती चालू केली. पहिले एक संचालक मंडळ होतं, त्यांनी देखील काम केलं, परंतु तदनंतरच्या काळामध्ये आमचं संचालक मंडळ आलं, मी त्या ठिकाणी चेअरमन झालो आणि त्या ठिकाणी 100, 200, 300 लिटर असलेलं दूध आम्ही लोकांना आंबवून दिलं, भुसा दिला, पेंड दिली, बादल्या दिल्या. जे दूध धंद्याला जे लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी लोकांना प्रोव्हाइड केल्या. किंबहुना एक काळ असा होता की शेतकऱ्यांनी जर एक गाय घेतली तर त्याला डेअरी एक गाय घेऊन देईल, त्याला व्याज पैसे लावणार नाही, ते दुधातनं पैशाची कपात करून घेईल. ह्या सर्व अशा एक ना अनेक योजनांच्यामुळं शेतकरी याच्याकडे आकर्षित झाला आणि साखर कारखान्यापेक्षा दूध धंद्याला लोकांनी अतिशय प्रोत्साहन त्या ठिकाणी लोकांना मिळालं. लोकांचा या डेअरीवरती इतका जबरदस्त, म्हणजे ही आपली डेअरी आहे, डेअरी आपलं कुटुंब आहे, अशाच प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी ह्या श्रीकृष्ण सहकारी दूध व्यावसायिक संस्थेमध्ये झालं. ही सहकारी ह्याच्यामध्ये नोंदलेली ही डेअरी तिचं पाहता पाहता 200-300 लिटरवरून 18,000 लिटर दूध त्या ठिकाणी झालं. आणि ही दूध आम्ही गव्हर्मेंट डेअरी असेल, टाटाची तुमची कंपनी असेल, तिकडे तुमचं इंदुरीला कॅडबरी कंपनी असेल किंवा पुण्यामध्ये ABC form म्हणून फार मोठं चीज आणि बायप्रॉडक्ट बनवणारा आमचा सोराब म्हणून त्या ठिकाणी आमचा मित्र होता, तो देखील आमच्यासारखाच नवीनच तयार होत होता. त्याला देखील आम्ही जवळपास 10-10, 15-15 लाख रुपयाचं दूध त्या काळात उधार दिलं.
तुमचा सगळा कल आहे तो शेतकऱ्यांना मदत करणं, कारखानदारीचा अनुभवसुद्धा शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल असा सगळा राहिला आणि त्यामुळे एकंदरीतच सगळ्यांचंच जीवनमान उंचावलं जातं.
100% किंबहुना
त्याच्यानंतर मग ह्या शैक्षणिक संस्थांकडे तुम्ही कसे वळलात?
लोकांनी या सगळ्या गोष्टी पाहिल्या. नुसतं शेतकऱ्याचंच भलं नाही त्यामध्ये झालं साहेब, तर संस्था देखील मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे उभी राहिली. जवळपास 1 कोटी रुपयाची बिल्डिंग त्या काळामध्ये या ठिकाणी उरुळी कांचनच्या बाजारपेठेत उभी राहिली. शेतकऱ्यांच्या सगळ्या सुविधा तिथे त्या ठिकाणी केल्या गेल्या. हे करत असताना मी शेतकऱ्यांचं एक पाहिलं, हजारो पिढ्या शेतीमध्ये गेल्या. मी स्वतः त्याच्यामध्ये इतकं प्रचंड राबलो आहे, परंतु मी त्यातनं बाहेर पडण्याचा जो काही प्रयत्न केला त्यामध्ये माझी साखर कारखान्यात नोकरी असेल, डेअरी असेल, आणि त्यानंतरच्या काळामध्ये ह्या शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणाची चांगल्या प्रकारची सुविधा उपलब्ध असल्याशिवाय तो त्या शेतीमधून बाहेर पडणार नाही. शेतीमधून त्याला बाहेर पडायचं असेल तर एक तर त्याचं शिक्षण झालं पाहिजे. समाजामध्ये ज्या ज्या ठिकाणी नोकऱ्या लागतात किंवा समाजामध्ये ज्या ठिकाणी जे शिक्षण लागतंय तशा प्रकारचे शिक्षण या मुलांना मिळणं गरजेचं आहे. आणि म्हणून आमची गावची एक संस्था आहे, त्याच्या मणिभाई देसाई त्यावेळेचे अध्यक्ष होते. आणि अजूनही नंतरच्या काळामध्ये गावातील अजून एक आम्ही एक 4-2 मंडळी घेऊन 10 गावचे लोक, 11वे पवारसाहेब अध्यक्ष, आणि आम्ही 10 जण खाली ट्रस्टी, अशा प्रकारचं आमचं त्या ठिकाणी संचालक मंडळ झालं. आणि शिक्षण संस्था 1950पासून मणिभाई देसाईंनी चालू केल्यामुळं राज्यामध्ये त्याचा गवगाव होता. सगळ्या प्रकारचं शिक्षण इथं मिळत होतं. हॉस्टेल होतं, हॉस्टेल गव्हर्नमेंटच्या अनुदानात चालत होतं. तदनंतरच्या काळामध्ये आम्ही काही गोष्टी पवारसाहेबांशी बोललो. पवारसाहेबांना मी सांगितलं की या ठिकाणी या आपल्या गावच्या संस्थेला एक मेडिकल कॉलेज पाहिजे. साहेब म्हणले मला एक 2 तास चांगली झोप मिळते, मिळून द्यायची का नाही? तर मी म्हणलो बस साहेब तुम्ही नसला करणार तर आम्ही काही गोष्टी करायला आम्ही करणारच आहोत, आम्ही केले चालतील का? ते म्हणले तुम्ही बिंदास करा, मी तुम्हाला काय लागेल ती मदत करीन. आणि म्हणून मग मी स्वतः 2018-19 साली, कारण मुलांना आणि मुलींना या ठिकाणी व्यावसायिक शिक्षणाची सुविधाच नव्हती. प्राथमिक शिक्षण आणि या शिक्षण आर्ट कॉमर्स सायन्स तिकडे होतं, पण <clears throat> या ठिकाणी मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, अशा कुठल्याच प्रकारची इथं सोय नव्हती. परंतु गावातल्या आपणच या ठिकाणी संस्था काढली पाहिजे. एक तर गावच्या संस्थेने काढली पाहिजे आणि ती काढत नसेल तर मग आपण स्वतः काढू. म्हणून मी स्वतः या ठिकाणी बँकेचं 11 कोटी रुपये कर्ज काढलं, सुवर्णयुग सहकारी बँकेचं. आणि ही डी फार्म आणि B pharm Mahadev Kanchan college of pharmaceutical and institute and research अशा प्रकारची संस्था या ठिकाणी आम्ही कॉलेज काढलं. म्हणजे आमच्या मुलाच्या नावाने अजिंक्य चॅरिटेबल फाउंडेशन म्हणून ही एक कंपनी स्थापन केली आणि या कंपनीच्या अंडर हे सगळं फार्मसी कॉलेज केलं. पुन्हा खाली मी आमच्या कन्येच्या नावानं doctor Asmita semi English school त्या ठिकाणी काढलं. त्याचबरोबर 8वीपर्यंत CBSE बोर्डची शाळा काढली, 11वी 12वीचं ज्युनियर कॉलेज काढलं. या ठिकाणी फक्त सायन्स म्हणजे सायन्सच, सायन्स सोडून मी दुसरं काही केलं नाही आणि आता तरी करायची काही इच्छा नाही. जवळपास ज्युनियर कॉलेजला आता 900 विद्यार्थी आहेत, खाली 1000 विद्यार्थी तुमच्या सेमी इंग्लिशला आहेत, CBSE बोर्डला 500 विद्यार्थी आहेत आणि डी फार्म आणि बी फार्ममध्ये इथं जवळपास माझे 600 विद्यार्थी आहेत. या ठिकाणी नर्सिंग कॉलेजची आपण आता परमिशन घेतो आहे. तदनंतरच्या काळामध्ये स्टेप बाय स्टेप BMS कॉलेजचं आपण या ठिकाणी घेतो आहे. अशा वेगवेगळ्या ज्या सायन्समधल्या फॅकल्टीज आहेत की ज्या लोकांना गरजेच्या आहेत, विद्यार्थ्यांना गरजेच्या आहेत, ज्याच्यामुळं ह्याच्यातून विद्यार्थी बाहेर पडल्यानंतर तो बेकार नाही राहिला पाहिजे, ही माझी पहिली भूमिका आहे.
तर आता ह्या टप्प्यावरती युवकांना तुम्हाला काय सांगावं असं वाटतंय?
युवा वर्गाला सांगण्यापेक्षा मी माझीच 2 मुलं आहेत, की माझ्या मुलीला या ठिकाणी शेतीतनं बाहेर काढायचं, मुलाला देखील शेतीतनं बाहेर काढायचं. शेती फक्त जगू शकते, शेती तुम्हाला मरू देणार नाही. शेती मायभूमीच आहे, त्याबद्दल दुमतच नाही. पण ह्या सरकारच्या धोरणामुळं बाजारभावांच्या ह्या सगळ्या उलाढालीत शेतकरी भरडला जातो, चिरडला जातो. किंबहुना त्यात चिरडूनही भरडून नाही भागलं तर शेतकरी आत्महत्या करतो. म्हणून ही नवी पिढी आहे, त्याच्यामध्ये मी माझ्या मुलीला त्या ठिकाणी रशियाला पाठवलं आणि तिथलं जे तिचं जी डिग्री आहे MD physician, ती आपल्याकडं MBBS म्हणून ट्रीट करतात. तो जो निकाल लागला त्या 3.5% त्यावेळेस निकाल लागला. माझा मुलगा MBA आहे, त्यांनी PhD केली, तोही PhD डॉक्टरच आहे. तो देखील अतिशय एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी निश्चितपणानं या ठिकाणी तो चांगलं काम करतो आहे. ही संस्था देखील तोच अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पाहतो आहे आणि हे चांगलं काम करत असताना त्याला देखील या सगळ्या याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची आवड या ठिकाणी निर्माण झाली. शिक्षणाशिवाय आज मार्ग नाही. शेती या पुढचा लोड सहन करू शकणार नाही. मुलांच्या ज्या अपेक्षा आहेत खूप की हे असं व्हावं तसं व्हावं, त्याला फक्त त्याचं शिक्षण, त्याच्या पुढच्या ज्या त्याला ज्या असणाऱ्या नोकऱ्या आहेत, मग तुमचे IT park असतील, अन्य बाकीच्या जे काही जसं फार्मास्युटिकल औषध कंपनी असतील, औषध दुकानं असतील, तुमचे हॉस्पिटल्स असतील, अशा वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्यासाठी मुलांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतलं पाहिजे. आणि नुसतं शिक्षण नव्हे, आईवडिलांच्या जीवावर नव्हे, तर त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. जर तुम्ही स्वतःचं ध्येय गाठण्यासाठी जर सतत सतर्क राहिला, त्याचा पाठपुरावा केला, त्या प्रश्नासाठी तुम्ही वेडे झाला तरच तुम्ही टिकू शकता. त्यामुळं घरचं काम सांभाळून तुम्हाला समाजाचं काम करता आलं पाहिजे. राजकीय असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, शैक्षणिक असेल, हे सगळं तुम्हाला काम करता आलं पाहिजे.
तुमचं हे सगळं जे काम आहे ते नक्कीच समाजाभिमुख आहे आणि तुमची वाटचाल आहे ती युवकांसाठी अतिशय मार्गदर्शक अशी आहे. स्वतःची पिढी, तुमची पुढची पिढी तर तुम्ही घडवलीच, पण त्याबरोबर इतरांची मुलंही घडावीत म्हणून आता ही शिक्षण संस्था आणि त्या माध्यमातून तुम्ही असे रोजगाराभिमुख असं शिक्षण मुलांना देताय आणि त्यांच्यासाठी एक मार्गदर्शक बनलात. खरोखरच हे सगळं कौतुकास्पद आहे आणि पुढच्या पिढीसाठी मार्गदर्शक आहे. आपले खूप खूप धन्यवाद Ignited Stories बोलल्याबद्दल आणि आपल्या सगळ्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा.
धन्यवाद.